MUMBAI उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात बिग फाईट झाली होती. शिंदे गटाचे रवींद्र वायकर आणि उद्धव ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्यात अटीतटीची लढत झाली. त्यात कीर्तीकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला. पण हा निकाल उद्धव ठाकरे गटाने अजूनही स्वीकारलेला नाही. केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाईची तयारी ठाकरे सेनेने सुरू केली आहे. त्याचवेळी या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला आहे. त्यावरून आता मोठे वादंग उठले आहे. मतमोजणीबाबत ठाकरे सेनेचे अमोल कीर्तीकर यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर रवींद्र वायकर यांचे नातेवाईक मंगेश पांडिलकर आणि निवडणूक आयोगाचा एन्कोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या मतदारसंघातील निकाल लागला असला तरी अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहे. वायकरांच्या मेहुणाला मतमोजणी केंद्रात वापरलेला फोन ईव्हीएम मशीनला जोडलेला होता. याच मोबाईलवर आलेला ओटीपीने ईव्हीएम मशीन अनलॉक करण्यात आली होती. पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिल्याचा आरोप आहे. मतमोजणी केंद्रात फोनच्या वापराला मनाई असताना हा प्रकार घडला. चार जून रोजी नेस्क्यू सेंटरमध्ये हा प्रकार घडला होता. पोलिसांनी हा फोन जप्त केला आहे. तो आता न्यायवैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. फोनवरील बोटांचे ठसे घेतले जाणार आहेत. प्रकरणात गुरव आणि पांडिलकर यांना एकेचाळीस अ ची नोटीस बजावली आहे. त्यांना हजर राहण्याचे समन्स बजावण्यात आले आहे. प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर पांडिलकर हा नेमका कोणाच्या संपर्कात होता हे समोर येईल. वनराई पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून एंट्री पॉइंट, स्ट्रॉंग रूम अशा महत्त्वाच्या ठिकाणच्या सीसीटीव्हीचे फुटेज मागितले आहे. त्या आधारे पोलीस पुढील तपास करणार आहे. त्यामुळे या प्रकरणाला नवीन वळण मिळाले आहे. maharashtratv twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.